हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mr. and Mrs. Ghogale. आज आपण झटपट बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेलामध्ये मी लसूण लालसर करून घेतला आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि कांदा ॲड करून मध्ये राई जिऱ्याची फोडणी दिली आहे आणि थोडंसं मीठ ॲड करून कांदा लालसर करून घेतला आहे. आणि त्यानंतर मी आपले जे घरगुती मसाले आहेत ते ॲड करून घेतले, जसे की हळद, धना पावडर, लाल तिखट, हिंग आणि थोडं मीठ ॲड करून मसाले भाजून घेतले छान असे. त्यानंतर एक छोटा टमॅटो ॲड केला आहे मी. टमाटर थोडा शिजला की आपले बटाटे 3 ते 4 घेतलेत मी, लांब लांब असे कापं करून त्याच्यामध्ये ॲड केलेत आणि थोडं मीठ ॲड केले जेणेकरून बटाटा एकदम मस्त शिजेल. आणि 10 मिनटं शिजायला ठेवलं. तर तुम्ही बघू शकता किती मस्त बटाटे आपले शिजलेत आणि झटपट बटाट्याची भाजी आपली तयार आहे. ही तुम्ही कधीही तुम्हाला पटकन जर बटाट्याची भाजी करायची असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. कशी वाटली तुम्हाला झटपट बटाट्याची भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.